नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, जुनी पेन्शन योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे महत्त्वाचे विधान या राज्य कर्मचाऱ्यांना. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात जुनी पेन्शन योजनेच्या मुद्द्यावरून मोठे वादंग उठलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार पाच नंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू केली गेली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. यासाठी संबंधित नोकरदार मंडळीने वारंवार आंदोलनाचे हत्यार देखील उपसला आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये देखील राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी या मागणीबाबत बेमुदत संपाचे हत्यार उपसले होते. विशेष म्हणजे त्यावेळी राज्यातील शिंदे सरकार बॅकफुटवर गेले होते आणि याचा अभ्यासासाठी एका तीन सदस्य समितीची स्थापना करण्यात आली होती. दरम्यान या समितीचा अहवाल राज्य सरकारकडे कधीच सुपूर्त झाला आहे, मात्र याबाबत अजूनही शिंदे सरकारने अंतिम निर्णय घेतलेला नाही. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजगी पाहायला मिळत आहे. दरम्यान कालपासून राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून आज अर्थातच सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अशा परिस्थितीत यंदाच्या अर्थसंकल्पात तरी याबाबत सकारात्मक निर्णय झाला पाहिजे अशी भोळी भाबडी आशा कर्मचाऱ्यांना लागलेली आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी जुनी पेन्शन योजनेबाबत महत्त्वाचे विधान केलेले आहे. खरं तर अजित पवार यांनी नुकताच भोर येथील दौरा केला. यावेळी अजितदादा नसरापूर माळेगाव येथील ज्ञानप्रकाश शिक्षण संस्थेच्या विजय मुकुंद आठवले माध्यमिक विद्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी विद्यालयातील शिक्षकांनी उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्वागत केले. तसेच येथील शिक्षकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जुन्या पेन्शन योजनेविषयी लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे. यावर बोलताना उपमुख्यमंत्री महोदय यांनी याबाबत लवकरच शासन दरबारी सकारात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही दिलेली आहे. यामुळे आता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू होणार का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. धन्यवाद.